आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन केले व पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील म्हणाले, आजच्या तरुण पिढीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आत्मसात करण्याची गरज असून आजच्या पिढीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने जीवन जगण्याचे ठरवावे तरच आयुष्यात आपण यशस्वी व्हाल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार भविष्यात देखील अजरामर राहतील, असे मत पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी व्यक्त केले. यावेळी पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल शिवशरण, निवृत्ती कारंडे, जयश्री मलमे माळी, अभिजित कासार, स्वप्नील पाटील, नेताजी भोसले, उषा वाघमारे, मनीषा बजबळे, नागेश मासाळ, श्रीमंत करे यांच्यासह स्टाफ उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.